हिंगणघाट तालुक्यातील भिवापूर व गंगापूर गट ग्रामपंचायत येथील कर्मचारीकडून प्रशासकीय यंत्रणेचा काळाबाजार दिसत आहे. नागरिकांची सरेआम लूट चपरासी करत आहे. पैशांची मागणी यामध्ये ग्रामसेवक याचा सुद्धा हात असल्याचं दिसून येत आहे. कोणत्याही शासकीय कामाकरिता पैशाची मागणी ते करत आहेत. नागरिकांच्या घरकुल योजनेमध्ये 5000 रुपये मागणी करत आहेत चपराशी व ग्रामसेवक. अशातच गुरुदयाल सिंग जुनी राष्ट्रवादी शरद पवार गटाने यांनी कलेक्टर ऑफिस वर्धा येथे जाऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिले व अशा कर्मचाऱ्यावर लवकरात लवकर रिक्त करण्यात यावी अशी मागणी केली. गंगापूर भिवापूर वासियांनी जिल्हाधिकारी वर्धा यांच्याकडे मागणी केलेली आहे. maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय. धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची.